नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय श्रावण महिन्यासाठी खूप असे स्पेशल लाडू, चुरमा लाडू बनवतोय आज आपण इथं. अगदी तुम्ही नैवेद्यासाठी, आता गौरी गणपती आलेत किंवा लहान मुलांसाठी आपण हे लाडू खूप छान करू शकतो. मुलं पण आवडीने खातात. मस्त हे लाडू असतात खाण्यासाठी, कुठलाही पोटाला लहान मुलांचा त्रास होत नाही, काही नाही. आणि गणपती बाप्पाला तर हे लाडू खूप आवडतात, त्यासाठी ही खास रेसिपी आज मी केलेली आहे, चुरमा लाडू.
तर आता आपण इथं रेसिपीला सुरुवात करतोय.
तर आपण जे आता चुरम्याचे लाडू तयार करणार आहे तर त्याचं साहित्य आपण इथं आता परातीमध्ये घेणार आहे. तर इथं आपण हा 1 कप भरून गव्हाचं पीठ घेतले. पीठ जरा थोडंसं जाडसर आहे, कारण मी पहिल्यांदा चपातीसाठी जास्त बारीक पीठ आणत नाही, त्यामुळे आपण इथं थोडं जाडसर पीठ आहे ते आपण इथं घेतोय. तर असे आपण हे 2 कप इथं आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथं आपण हे गव्हाचं पीठ 250 ग्राम घेतलेलं आहे. 2 कप म्हणजे 250 ग्राम, हे 125 ग्रामचा हा कप आहे आपला इथं. तर असे आपण हे 2 कप इथं घेतलेले आहे गव्हाचं पीठ. तर इथं आपण हे 250 ग्राम हे जाडसर गव्हाचं पीठ घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आपण हा एक 50 ग्राम फक्त आपण हा रवा टाकतोय, कारण आपल्याला थोडंसं पीठ जाडसर लागणार आहे, त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये आता हा बारीक रवा मिक्स केलेला आहे. रवा छान आता हाताने मिक्स करून घेऊया आपण हा. आपण थोडंसं मीठ टाकूया, कारण आपले जरा लाडू येते आळणी व्हायला नको, त्यासाठी थोडंसं आपण इथं मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ आता व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण ह्या छोट्या चमच्याने इथं 3 चमचे तूप टाकतोय. आपण इथं आता हे 3 चमचे तूप टाकलेले आहे. तूप टाकल्यानंतर आता इथं मस्त आपण हे पीठ हाताने चांगलं पूर्ण मिक्स करून घेऊया. पूर्ण ह्याला तूप असं एक जीव झालं पाहिजे. त्याने आपण हे छान आता हे पीठ आपण मिक्स करून घेतले. बघू शकता तुम्ही, तर बघू शकता तुम्ही मस्त आपलं हे पीठ तुपामध्ये छान असं मिक्स झालंय. लाडू पण वळू शकतोय अशा पद्धतीने हे छान मिक्स केलेलं आहे आपण. आता याला आपण मस्त मळून घेऊया. तर त्याच्यासाठी आपल्याला इथं आपण हा 1 कप दूध घेतलेलं आहे आणि हे दूध थोडं थोडं टाकून आपण एकदम टाकायचं नाही, अगदी थोडं थोडं टाकून छान मस्त असा हा घट्टसर आपण हा गोळा करून घेऊया. अशा पद्धतीने आपण हे बरोबर आपल्याला एवढ्या पिठाला एवढं 1 कप भर दूध लागलेलं आहे बघा.
बघू शकता तुम्ही, बरोबर त्याच मापाचा आपण त्याच्यापेक्षा छोटा कप घेतला होता, तेवढंच दूध बरोबर इथं पीठ मळायला लागलेलं आहे आपल्याला. आता पीठ आपलं छान मळून झालेलं आहे चुरम्याच्या लाडूचं. आता छान आता पीठ मळताना आपण ह्याच्यात 4 चमचे आपण तूप टाकलेलंच आहे. पण आता कसं होतं की नवीन नवीन रेसिपी आपण बनवतो, त्यामुळे प्रत्येकाजवळ इतकं तूप उपलब्ध नसतं घरामध्ये. तर आपण आज हे मुटके जे करणार आहे ते जमिनीत तुपामध्ये तळून घेणार आहे. जमिनीचा डालडा मी इथे घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण हे मुटके तळून घेणार आहे. पण आपल्या जे लाडू आहेत त्यांना तुपाचा फ्लेवर नक्की येणार, कारण आपण पिठामध्ये 4 चमचे भरपूर तूप टाकलेले आहे. ठेवलेली जाड बुडाची, ह्याच्यामध्ये आपण हा जमिनी डालडा टाकूया. ह्याच्यामुळे पण जे आपण जे लाडू करतो ते छान होतात, कारण हा जो जमिनीचं जे तूप असतं ते चांगलं असतं, खूप क्वालिटी चांगली ह्याची. इथं आपण हे जमिनी डालडा टाकलेला आहे. आता बारीक गॅसवर मस्त हे गरम करून घ्यायचं आणि आता आपण हे मुटके वळायला घेऊया. तर साधारण आपण ह्या साईजचे असे हे मुटके आहेत, हे करून घेऊया. जास्त जाड घ्यायचं नाही, कारण आतपर्यंत व्यवस्थित आपल्याला तळलं पाहिजे ते. असं आतमध्ये बोट हे करून व्यवस्थित हे मुटके तयार करून घेऊया. आता अशा प्रकारे सगळे मुटके आपण मस्त तयार करून घेऊया. आपण हे मस्त मुटके बनवून घेतलेले आहेत. आता इकडं आपण जो जमिनी डालडा तापायला ठेवलेला आहे तर तो पण आपला छान तापत आलाय. तर इथं आपलं हे तूप तापलेले आपण हे मुटके टाकून देऊया याच्यात. जास्त मोठ्या गॅसवर आपल्याला हे तळायचे नाहीयेत, थोडा मीडियमच गॅस ठेवायचा, म्हणजे आतपर्यंत छान आपले हे मुटके तळले जातील, म्हणजे आपले लाडू येते खूप छान होतील. आपण ह्याला लगेच पलटी करायची नाही, व्यवस्थितपणे छान असं आपल्याला इथं हे तळून घ्यायचे तरच आपले लाडू खूप छान लागणार आहेत. इथं आपण हे पलटी करून घेऊया. बघा खालच्या साईडने थोडा थोडा सोनेरी कलर आलाय. खरं तर ह्या पारंपरिक रेसिपी आहेत. आता खूप श्रावणामध्ये सण आहेत, मेन म्हणजे आता गणपती आले तर गणपतीच्या नैवेद्यासाठी खास करून हे आपण घरी करतो किंवा गौरी येतात त्यांच्या पुढे पण मांडायला वेगवेगळे पदार्थ लागतात. तर अशा पद्धतीने छान छान रेसिपी आता पारंपरिक आपण श्रावण महिन्यात करून बघायच्या. आता हे पुन्हा एकदा हे मुटके आपण पलटी करूया. मस्त कलर यायला लागलाय त्याला, छान तळायला लागलेले आहेत. कलरवरनं तुम्हाला कळतच असेल, अशा पद्धतीने छान कलर यायला लागलाय. तर बघू शकता आपले मुटके मस्त तळून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. असं खरपूस असे छान आपण हे मुटके आता इथं तळून घेतलेले आहेत.
अशा प्रकारे आपण आता सगळे मुटके हे तळून घेऊया. इथं बघू शकता मस्त आपले चुरमा लाडूचे मुटके तळून झालेले आहेत. अशा प्रकारे आपले हे मुटके झालेले आहेत, मस्त आतपर्यंत क्रिस्पी एकदम तळून झाले. आता ह्याचे आपल्याला एक तुकडे करून घ्यायचे असे, म्हणजे हे आपल्याला थंड करून घेता येतील. हे सगळे आपण असे तुकडे करून घेऊया, म्हणजे आपल्याला मिक्सरला लावायला सोपं पडेल. आपण पूर्ण मुटके असे तोडून घेतलेत, कारण जर आपण हे गरम गरम मिक्सरला लावले तर ह्याचा पिठाचा गोळा तयार होईल. त्यामुळे हे पूर्ण आता छान असं थंड करून घेऊया आपण आणि त्यानंतर आपण मिक्सरला लावणार आहे. तुम्ही बघू शकता जे आपले हे मुटके तळलेले होते लाडूसाठीचे ते छान आता थंड झालेले आहेत. एक 10 मिनिटं मी असे ह्यांना तोडून मोकळे करून ठेवले होते, व्यवस्थित आता झालेले आहेत. आता आपण हे मिक्सरला लावायला हरकत नाहीये. आता आपण इथं मिक्सरला लावून फक्त मागं पुढे मिक्सर करून घ्यायचा बटन, म्हणजे जास्त चुरा होणार नाही आपला. तर इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे आपलं मस्त असं चुरम्याचं जे पीठ आहे ते तयार झालेलं आहे, भरभरीत असं छान झाले. आता इथं आपण ह्याच्यात काढून घेऊया. अशा प्रकारे आपण हे सगळे मुटके जे तयार केले ते मिक्सरला लावून घेतोय आता इथं. तर इथं तुम्ही बघू शकता हे चुरम्यासाठी जे आपण उंडे केले होते ते मस्त आपण मिक्सरवरनं काढलेत. खूप छान आहे, मस्त अगदी भरभरीत असं ह्याचं लाडूचं आपलं जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, दाणेदार एकदम झाले, खूप मस्त झालेले आहे. आपण कढई ठेवलेली, आता कढईमध्ये आपण इथं जेमिनी डालडाच होत टाकणार आहे मी. तर आपण हा जेमिनी डालडा ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. साधारण 5 ते 6 चमचे मी इथं छोटे ह्याच्यात टाकलेले आहेत. आपण हा गुळ आहे, 1 कप गुळ घेतलेला आहे खिसून, तो टाकूया. आणि फक्त आपल्याला हा गुळ ह्याच्यामध्ये आता वितळून घ्यायचा आहे. आता बघू शकता मस्त आपला ह्या जमिनी डालड्यामध्ये छान असं आहे, मस्त गुळ मिक्स झालेला आहे. आता आपण इथं गॅस बंद करू. आपल्याला ह्याचा पूर्ण पाक करायचा नाही, फक्त गुळ ह्याच्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. आता इकडच्या शेगडीवर आपण थोडे काजू बदाम आहेत ते आपण थोडे इथं तुपावर काढून घेऊया. थोडे जरा इथं आपण काजू बदाम तळून घेऊया. पटकन तळले जातात, हे वेळ लागत नाही त्यांना. आता गॅस बंद करून आता इथं आपला गुळ मिक्स झालेला आहे, हा आपण आता ह्या लाडूमध्ये टाकून घेतोय.
आता इथं आपला गूळ छान मिक्स झालेला आहे. आता आपण टाकूया एक काजू बदाम, वेलची पावडर आणि पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घेऊ आपण. मस्त लाडवाचं मिश्रण आपलं तयार झालंय. वास तर एवढा सुंदर सुटला आहे. तर प्रत्येक गोष्ट तुपाने छान होत नाही, तर मेहनत केली तर आपण जो जेमिनी डालडा आहे त्याच्यामध्ये जरी आपण कुठलेही लाडू बनवले तरी ते खूप सुंदर होतात. आता लाडवाचं मिश्रण आपलं मस्त रेडी झालेलं आहे छान असं. तर थोडी आपण खसखस घेऊया, एक थोडीशी लाडूला आपण खसखस लावूया. तर लाडू आपण बघा एका हाताने पण छान लाडू वळले जात आहेत मस्त. पण मला एक हाताने शक्यतो लाडू येत नाही, त्यामुळे मी दोन्ही हाताचा वापर इथं करणार आहे. बघू शकता तुम्ही मस्त आपले चुरमा लाडू किती दाणेदार झालेले आहेत. याला थोडी आपण इथं अशी खसखस लावून घेऊया. तर बघू शकता तुम्ही आपले लाडू किती सुंदर झालेले आहेत. दिसतात का नाही छान लाडू आपले. अशा प्रकारे आपण हे सगळे लाडू छान असे बनवून घेऊया. आज श्रावणातला पहिला सोमवार आहे, आपला पहिला लाडू स्वामींना. झटपट अगदी 20 ते 25 मिनिटात आपले हे लाडू तयार झालेले आहेत. शकता तुम्ही इथं मस्त आपले एक 20 ते 25 मिनिटातच मी हे चुरमा लाडू तयार केलेत, खूप छान झालेत. बघू शकता तुम्ही एकदम दाणेदार आणि मस्त झालेले आहेत. हे बघा, तर इथं बघू शकता मस्त तुम्हाला एक लाडू मी इथं फोडून दाखवते. बघा खूप छान असे दाणेदार हे लाडू झालेले आहेत. अशा प्रकारे मस्त झालेत. इथं मस्त ही लहान मुलं सुद्धा अशी 1 वर्षाची छान हे लाडू खाऊ शकतात. आहे ना, छान आहे ना, खा, आईने बनवले मस्त. बघा लहान मुलं पण खूप आवडीने हे लाडू खातात. मस्त झालंय ना, छान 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 करा, छान छान करा.
छान झालाय ना. आता नाही बाळा, आता नाही, आता नाही, नको नको नको. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त आपले हे चुरमा लाडू तयार झालेले आहेत. आता श्रावण महिना आहे, आता खूप सण असतात श्रावण महिन्यामध्ये, तर असे वेगवेगळे आपले हे नैवेद्यासाठी गणपती पण येत आहेत, आता गौराई येते, तर त्यांच्यासाठी हे नैवेद्य म्हणून आपण चुरमा लाडू घरी नक्की बनवून बघू शकता. इथं तुम्ही मी 20 ते 25 मिनिटात फक्त हे मस्त असे दाणेदार छान असे हे चुरमा लाडू तयार केलेले आहेत. अगदी खूप सोपी रेसिपी आहे. अगदी तुम्ही हे गणपतीच्या नैवेद्यासाठी किंवा कुठल्याही देवाला तुम्ही नैवेद्य म्हणून हे करू शकता, किंवा मुलांना असं जर आपल्याला मधल्या वेळेला खाऊ म्हणून हातात द्यायचं असेल तरी पण हा एकदम छान लाडू आहे. तर अशा प्रकारे लाडू तुम्ही मस्त करून बघा. जर माझी ही रेसिपी आवडली असेल तुम्हाला तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.